महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची देशाच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिश सरकारच्या विरोधात सशस्त्र बंड करणारे आद्य क्रांतिकारक नरवीर उमाजी नाईक यांचे देशाच्या स्वातंत्र्यासाठी अमूल्य योगदान आहे त्यांचे कार्य आणि त्यांचा दैवदिप्यमान इतिहास तरुण पिढीला प्रेरणादायी आहे म्हणून सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नायिक यांचे भव्य स्मारक आणि भव भवन व्हावे यासाठी राज्य सरकारनं पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी आग्रही मागणी राज्य राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक दीपकाबा साळुंके पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे सांगोला शहर आणि तालुक्यात तसेच प्रामुख्यानं माढा लोकसभा मतदारसंघात रामोशी समाज मोठ्या प्रमाणात आहे गेली अनेक वर्ष व समाज सांगोला शहर आणि तालुक्यात गुण्या गोविंदाने नांदत आहेत सांगोला शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आपल्या प्रेरणादायी महापुरुषांचे भव्य स्मारक आणि राजीव माजी नाईक भवन व्हावे ही सांगोला शहर आणि तालुक्यातील तमाम समाज बांधवांची अनेक वर्षाची मागणी आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात इंग्रजांच्या विरोधात सर्वात प्रथम शस्त्र उपसणाऱ्या राजीव माजी नाईक यांच्या स्मारकापासून आणि दैदिप्यमान इतिहासापासून सांगोला शहरातील तमाम तरुणाईला प्रेरणा मिळावी यासाठी शहरात मध्यवर्ती ठिकाणी राजीव माजी नाईक यांचे भव्य स्मारक भाव भवन व्हावे यासाठी राज्य सरकारनं लवकरच लवकर पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करावा अशी मागणी यावेळी माजी आमदार दीपक आबांनी राज्याचे अर्थ व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे केली अजितदादांनी दीपक आबांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरात लवकर सांगोला शहरात राजे उमाजी नाईक यांचे स्मारक आणि भवन उभारणीसाठी राज्य सरकार सकारात्मक असल्याचं स्पष्ट केलं